नमस्कार मित्रांनो, मी पाटील पानडी ग्रामीण बोरवेलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण काय करणार माहिती आहे का? आता उद्या दिनांक आपण भरपूर दिवस सुट्ट्या मारलेल्या आहे. आता आपल्या कामाला सुरुवात करायची आहे, कारण काय होतं, घरी खूप कामं होते, घरचे कामं कवर झालेले आहे. आता आपण आपल्या कामासाठी मोकळे झालेलो आहे. तर आपण ही उद्यासाठी आता रूट घेतोय. तर उद्याचा रूट राहणार आहे मित्रांनो आपला अ, शिर्डी राहता राहुरी, त्याच्यानंतर सोनई, शनिशिंगणापूर, नेवासा, लोहारवाडी अशा उद्यासाठी रूट राहणार आहे. शिर्डी राहता राहुरी सोनई शनिशिंगणापूर लोहारवाडी नेवासा उद्यासाठी हा रूट राहणार आहे. नक्की ज्यांना कॉन्टॅक्ट करायचं त्यांनी आपल्याला संपर्क करा. तर संपर्क करण्यासाठी आपला नंबर आहे नव्वद शहाण्णव सहा डबल झिरो दोन सत्याहत्तर, nine zero nine double six double zero two seven seven. मित्रांनो, अ, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. चला, अ, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि जास्तीत जास्त कमेंट करून सांगा व्हिडिओमध्ये तुम्हाला काय आवडलं काय नाही. कारण हा व्हिडिओ फक्त आता याच्यासाठी आपल्याला उद्याच्या रूटसाठी आहे. तर नक्कीच उद्याच रूट.